पूर्णमेवावशिष्यते. ॐ केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ॐ शांति शांति शांति. अलंकापुरी सिंहासनस्थं पदाम्भोजतेजा स्फुरति प्रवेशं विधिनादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलीकवरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. हनुमान जी भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सावता महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. भक्त शिरोमणी नामदेव महाराज की जय. समर्था श्री इंद्रायणी माता की जय. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव. श्लोक क्रमांक हा? धन्यवाद. भक्त्या माम अभिजानाति, भक्त्या माम अभिजानाति, भक्त्या माम अभिजानाति. यावान्यश्च न्यश्चास्मि यावान्यश्चास्मि तत्त्वतः यावान्यश्चास्मि तत्त्वतः। ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा, ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा। विशते तदनन्तरं, विशते तदनन्तरं, विशते तदनन्तरम्। भक्त्या माम्।
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या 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 तुकोबाराया. सारे लोकांचा भगवान ज्ञानोबाराया. दर्शनी हरलो ताप ज्ञानोबाराया. सर्वांघटी सुखरूप ज्ञानोबाराया.
ज्ञानोबाराया, माझ्या तुकोबाराया. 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 भक्त्या माम अभिजानाति. कृष्ण भगवान म्हणतात, हे अर्जुन, एक तर जीवनामध्ये भगवंताची अभिमानरहित सेवा तरी असावी, नाहीतर जीवनामध्ये भगवंताचं अटूट प्रेम तरी प्राप्त करावं, नाहीतर जीवनामध्ये भगवंताचं अभेद ज्ञान तरी प्राप्त करावं. तिन्हीपैकी एक तरी. हा बिलकुल मान्यता पडोनी राहीन ते ठाई, उगाची संतांची पायी. उगत साधू संतांच्या बुटा चपला जरी पडत राहायचं, नाहीतर भगवंताच्या प्रेमामध्ये रडत राहायचं, नाहीतर भगवंताच्या अभेद ज्ञानामध्ये मग्न राहायचं. अशा भक्ती भगवान म्हणतात, भक्त्या माम अभिजानाति. अर्जुन, माझा जो भक्त आहे ना, अशा भक्तीच्या द्वारे मला जाणतो. काय जाणतो? यावान. यावान म्हणजे मी जेवढा आहे तेवढा त्याला कळतोय. यश्च अस्मि तत्वतः, आणि मी जो मी आणि मी जसा आहे त्याला वास्तविकतेनं कळतोय.
कशानं? भक्तीच्या द्वारे. हो, फक्त भक्ती कशी असायला पाहिजे? अव्यभिचारी. ज्ञान असावं भगवंताचंच असावं, हरिशरण. हा, प्रेम असावं भगवंताचंच असावं आणि सेवा असावी भगवंताचीच असावी. बस. ततो त्याच्यानंतर माम मला तत्वतो ज्ञात्वा वास्तविकतेने जाणून विशतेत अतड अनंतरम तो माझ्यामध्ये प्रविष्ट होतो. गंगा सिंधू सेवू गेली, पावताची समुद्र झाली, देवी भक्ता सेतदी धरी निज पदाची. अरे ओढा गंगेमध्ये गेल्यानंतर ओढा राहतो का? नाही राहत. गंगा समुद्रामध्ये गेल्यानंतर ती नदी राहते का? नाही. तसा भक्त भगवंतामध्ये गेल्यानंतर तो भक्तच राहत नाही, देव होतो. भक्त्या मामभिजानाति यावान्यष्टास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनन्तरम्. हरिश्चंद्र. सर्वकर्मा सर्वकर्मा अणपि सदा अणपि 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 सदा. काय गोड श्लोक म्हणायला तरी लेकरं. वरचीवर थोडे दिवस राहिले तर वरचीवर पुन्हा राहिले. अणपि सदा सर्व कर्माणि सदा कुर्वाणो कुर्वाणो मद मद व्यपाश्रयः कुर्वाणो मद्व्यपाश्रयः. मद मत मत प्रसादा मत प्रसादा दवाप्नोति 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 मत्प्रसादादवाप्नोति.
शाश्वतम पदमव्ययम शाश्वतम पदमव्ययम. सर्व कर्माणि अपि. हा, भगवान म्हणतात, हे अर्जुन, माझा भक्त जो आहे ना संपूर्ण कर्म करतो, उठलं तेव्हापासून झोपेपर्यंत संपूर्ण कर्म करतो, हमेशा करतो. आणि कर्म करून सुद्धा, कर्म करत असताना कुर्वाणो, कर्म करत असताना हा त्याची एक विशेषता असते. हा, मुलगा कर्म करतो परंतु मी खानदानी बापाचा आहे म्हणून करतो. बाप कर्म करतो, मला मुलासाठीच करायचं म्हणून करतो. आणि भक्त जो कर्म करतो, मला माझ्या परमात्म्यासाठीच करायचंय, आणखी मला लेकराबासाठी करायचं नाही. जे जे करायचंय ना मला माझ्या इष्ट देवतेसाठी करायचंय, मला माझ्या ज्ञानोबारायांसाठीच करायचंय. कुर्वाणो मदव्यपाश्रय, माझ्या आश्रयाने राहूनच कर्म करणार असतो तो, बाकी कोणाचा आश्रय घेत नाही आणि बाकी कोणाचा आश्रय मानतच नाही. आणि मग हा एखादा लेकरू जर म्हणतात बाबा माय बापाच्या आश्रयानेच राहत असेल तर माय बापाला आनंद होतो. हा आनंद होतो. एखाद्या लेकरू जर प्रामाणिकपणाने राहत असेल बापासंग आई संग तर मायबाप काय होतात, त्याच्यावर खुश होतात, त्याच्यावर प्रसन्न होतात, जवळ आपल्याला सगळं गबाळ त्याच्या हातात येतात. त्याला म्हणतात मायबापाची प्रसन्नता. परंतु भगवान म्हणतात जो भक्त माझ्यासाठीच कर्म करतो हो मी त्याच्यावर प्रसन्न होतो. देव प्रसन्न झाल्यानंतर मग काय करायचं? हा, ज्याच्यावर देव प्रसन्न आहे ना त्याच्यावर सगळेच प्रसन्न होते.
हरी आला आता मग त्याची भय.
मग त्याची भय चिंता. हा सांगा बरं, एवढे जण सगळे भेटलात तुम्ही, माझ्यावर कोण नाराज आहे तुम्ही ऐका. हा, माझ्यावर कोणी नाराज असेल तर आता इथून उठून तुमच्या पाया पडतो.
सगळे करणार.
हा, आहे का कोणी माझ्यावर नाराज बाबा? मग सगळे प्रसन्न आहेत का नाही? कशामुळं? ज्याच्यावर देव प्रसन्न आहे, ज्याच्यावर संत प्रसन्न आहेत ना, त्याच्यावर सगळे प्रसन्न होतात. म्हणून भगवान म्हणतात मत प्रसादात, हा माझ्या प्रसादानं मी आपनोती तो प्राप्त करतो. काय प्राप्त करतो? काय प्राप्त करतो? हो, शाश्वतम पदम. त्याला खरं पद प्राप्त होते, खोटे पद नाहीये. 5 वर्षाचे 10 वर्षाचे खोटे पद नाहीये. हा, ज्या पदावर बसल्यानंतर त्याला कोणी खाली उतरूच शकत नाही, असं शाश्वत खरं अव्यय पद तो प्राप्त करतो. कशानं? भगवंताच्या प्रसन्नतेनं. म्हणून करायचंच असेल जीवनामध्ये तर भगवंताला प्रसन्न करून घ्यावं. हा, सर्व कर्माणि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. चेतसा सर्व कर्माणि, चेतसा सर्व कर्माणि
चेतसा सर्व कर्माणि, चेतसा सर्व कर्माणि, चेतसा सर्व कर्माणि,
चेतसा सर्व कर्माणि
मयि मयि संन्यस्य मत्परः, मयि संन्यस्य मत्परः.